नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतासारख्या उष्ण प्रदेशामध्ये कच्चा लसूण खाणं फायदेशीर असतंच का? लसूण हा उष्ण प्रवृत्तीचा असतो आणि त्यामुळे उष्ण प्रदेशामध्ये हा कच्चा लसूण खाणं तितकंसं फायदेशीर नसतं. हा लसूण एकतर तुम्ही तेलामध्ये तळून किंवा विविध पद्धती आहेत त्याच्या शिजवून त्याचा काढा करून अशा पद्धतीने तुम्ही लसूण घेतला तर त्याचे तोटे कमी होतात. पण असे नऊ लोक आहेत, नऊ आजार आहेत का ज्यामध्ये लसूण खाणं हे फार धोक्याचं असतं. ते नऊ आजार आपण पाहूया. या लोकांनी बिलकुल लसूण हा खायचा नाही किंवा अतिशय कमी प्रमाणामध्ये भाजीमध्ये खाल्ला तर चालतो, त्यापेक्षा जास्त लसूण त्यांनी खाऊ नये. तर सर्वात पहिला आजार असा आहे का ज्याला लिव्हरची समस्या आहे, लिव्हरचा आजार आहे, त्या लोकांनी कच्चा लसूण कधी खायचा नाही. लसूण हा पचायला जड असतो, त्यामुळे लिव्हरचा आजार असणाऱ्या माणसांनी लसूण हा कच्चा लसूण खायचा नाही, फक्त भाजीमध्ये थोडासा खाल्ला तरी चालतो. ज्यांना अल्सरची समस्या आहे, पोटामध्ये अल्सरची समस्या आहे, त्यांनी लसूण खाऊ नये, त्यामुळे त्यांची समस्या जी आहे ती आणखी वाढू शकते. ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा लसूण हा खाऊ नये किंवा अतिशय कमी प्रमाणामध्ये खावा, कारण लसूण हा हाय बीपी कंट्रोलमध्ये करणारा पदार्थ आहे. म्हणजे जर तुम्ही जास्त लसूण खाल्ला तर तुमचा बीपी आणखी कमी होण्याची शक्यता असते. गर्भवती स्त्रियांनी लसूण हा अजिबात खायचा नसतो. कच्चा लसूण तर बिलकुल खायचा नसतो. त्यांनी भाजीमध्ये थोडासा दोन पाकळ्या लसूण खाल्ला तर चालतो, पण कच्चा लसूण त्यांनी खायचा नसतो, कारण गर्भवतीने जर कच्चा लसूण खाल्ला तर इंटरनल ब्लीडिंग होण्याची शक्यता असते, कारण रक्त या लसणामुळे रक्त जे आहे ते पातळ होतं आणि रक्तस्राव होण्याची जी शक्यता जास्त असते. स्तनपान करणाऱ्या मातांनी सुद्धा लसूण जो आहे तो कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे आणि कच्चा लसूण बिलकुल खा त्यांनी खाऊ नये. त्याच पद्धतीनं ज्यांना रक्ती मूळव्याध आहे किंवा साधा मूळव्याध आहे, या मूळव्याधी असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा लसूण खाणं टाळलं पाहिजे, कारण लसूण हा उष्ण प्रवृत्तीचा असतो आणि जेव्हा तुम्हाला जर मूळव्याधीतून रक्त पडत असेल तर तुम्ही जर लसूण खाल्ला तर ते रक्त आणखी जास्त वाढण्याची शक्यता असते. त्यामुळेच ज्यांना मूळव्याध आहे त्यांनी आणि ज्यांना भगंदर आहे त्यांनी लसूण हा अजिबात खाल्ला नाही पाहिजे, कच्चा लसूण, आणि अतिशय कमी प्रमाणात भाजीमध्ये सुद्धा त्यांनी खाल्ला पाहिजे. ज्यांना मायग्रेनची समस्या आहे त्यांनी सुद्धा लसूण हा अतिशय कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे, कारण याने तुमची डोके दुखण्याची जी समस्या आहे ती आणखी जास्त प्रमाणामध्ये वाढू शकते. ज्यांना डोळ्याचा त्रास आहे, डोळे नेहमी नेहमी लाल राहतात, सुजून येतात, ते रक्तासारखे होतात, त्यांनी सुद्धा लसूण हा जो आहे तो कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे. ज्यांना मोतीबिंदू, काचबिंदू आहे अशा लोकांनी सुद्धा लसूण जो आहे तो कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे.
कच्चा लसूण त्यांनी बिलकुल खाऊ नये. ज्यांना तोंडाचा वास येण्याची समस्या आहे, म्हणजे तोंडाची घाण वास येतो, त्या लोकांनी तर बिलकुल कच्चा लसूण खायचा नाही. भाजीमध्ये थोडासा लसूण खाल्ला तरी चालतो. तर या नऊ लोकांनी हा लसूण जो आहे तो अजिबात खाऊ नये, कारण त्यामुळे त्यांची समस्या जी आहे ती आणखी वाढू शकतात. तसा इतर लोकांनी लसूण खाल्ला तर त्यांच्या शरीरासाठी फायदेशीर असतो. फक्त ज्याला उष्णतेचा त्रास आहे त्यांनी सुद्धा लसूण जो आहे तो कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे. तर लसूण खाताना ही काळजी घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.